आम्ही आता रिद्धीला क्लासला सोडून असेच फिरत फिरत निघालो होतो. तर पहा पुढे कंटिन्यू करा.
एक राईडला चाललो अशीच, माहित नाही आम्ही कुठे चाललो, पण चाललो आता फिरतोय आम्ही नुसतं. माहित नाही आम्हाला कुठे चाललो आम्ही. मला रस्ता भेटेल तिकडे चाललो. बघा. आम्ही चाऊमिन खायला आलो सुरभी.
आम्ही दोघे जण. कसे कपडे बघा आमचे कसे आहेत आणि आम्ही होती तसे आलो.
Welcome back to my YouTube channel. तर आज आपण फिरत फिरत, असं माहीत नव्हतं आपण कुठे चाललोय, तर रस्ता भेटेल तसं आलो. तर आपण आज सुरभी रिसॉर्टला आलो. तर तुम्हाला दाखवते सुरभी रिसॉर्ट कसं आहे. नदीच्या साईडला ते रिसॉर्ट बांधला, इतकी छान प्रॉपर्टी बनवली ना, तुम्हाला दाखवते मी कशी आहे. तर आता आम्ही सँडविच ऑर्डर केला आहे. सँडविच आल्यावर दा दाखवते तुम्हाला. कसं वाटतं ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पटापट सबस्क्राईब करा. असे नवीन ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
आता इकडे काम चालू आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊ. तिकडे स्विमिंग पूल, रूम वगैरे आहेत, ते तुम्हाला दाखवते. चला एन्जॉय करा.
आले सुरभी रिसॉर्टला आले, दाखवते चला तुम्हाला.
Marriage hall, marriage function, तेरा मैरिज इधर करेगा.
ओके, मेरा मॅरेज इधर है, हॉल है, सब लोग आना.
सब लोग आना.
इथे होतात हॉल आहे, आपण बघूया कसं आहे हॉल. चला दाखवते तुम्हाला. अशी एंट्री आहे, हॉलचा एरिया आहे हा फोटोशूटसाठी. फोटोशूटसाठी किती छान आहे पहा. तुम्हाला दाखवते मी अजून.
चालत चाललंय नुसती.
सैटरडे संडे बहुत गर्दी होता है इधर. कार वार सब चालू होता है.
पूल पण आहे, रिसॉर्ट बघा, रूम पहा किती छान आहे तिथे.
इधर डीजे लग जाए, बच्चा लोग, फैमिली सब उधर डांस करता है।
हा. हा, रिसॉर्ट पहा, रूम. इथे डीजे लागतो सॅटर्डे संडे. इथे स्विमिंग पूल. कसं आहे वाटते तुम्हाला सांगा. सुरभी रिसॉर्ट आहे. हम्म, पूल आहे हा. अजून काम चालू आहे.
पण जिथे मेन रिसॉर्ट आहे तिथे एंट्री केली होती. तिथे swimming pool, room, Saturday Sunday तिथे डीजे लागतो. इतका सुंदर व्ह्यू होता ना, साईडला नदी होती, खूप भारी व्ह्यू होता, एक नंबर.
भारी आहे, तुम्हाला दाखवते. त्या शेजारी नदी पहा कशी आहे, कित इतकी जवळ आहे पहा तुम्ही. हे पहा, कोण ना आलो, मी आणि मनाली आलो, दोघी जणी आलोय आम्ही. पहा तुम्हाला कसं वाटतंय. पटापट जा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपले आता ब्लॉग येणार आहेत नवीन नवीन, ते पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, तर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन जाईल, आपला ब्लॉग आलाय, मग तुम्हाला लगेच पाहायला भेटेल. तर स्टेट येऊन छान प्रॉपर्टीला आलोत ना, फोटो नाही काढणार असं होणार आहे का? फोटो तर बनताय ना, तर आता फोटो काढणार आम्ही. चला फोटो काढते, तुम्हाला फोटो पण दाखवते कसे काढते. आम्ही कुठं जागेत जायत नाही काय दोघी जणी, आमची पोरं आहेत ना घरी, घरी बसलेत.
आम्हाला बोलतात घरची बसली, घरी बसून येत तुम्ही.
आता आम्ही कुठं आलो बघा, सुरभी रिसॉर्टला. साधं काम नाही आमच्या दोघींचं.
लेट कर.
बघा ते दोघीच जणी सुरभी रिसॉर्ट. बघा तुम्ही आता कसं आहे बघा.
जडवतो कशी तुम्हाला.
हम्म. मनालीचं साधा काम नाही, कपडे बिपडे बघा.
मी
आपण तर बघा कशी घातली, घरी होतो तशीच आलो होतो आम्ही, तेवढी तयारी बियारी करत नाही बसलो.
कॉलेजची आलेली मी आणि ही मला घेऊन आले.
हम्म.
कॉलेजची होती मी आणि तशीच घेऊन आले मला रिसॉर्टला.
दोघी डायरेक्ट साधं कुठे नाही गेलो आम्ही, डायरेक्ट रिसॉर्टला आलो. हम्म.
मज्जा करते कशी बघा, तशी बारीक पोरी.
आम्ही आम्ही कपडे बिपडे आणले असते ना तर बिझी मम्मी कपडे नसते धुले ना, आम्ही आणले असते ते कपडे धुवायला. मग हे बघा धुले असते ना म्हणाले.
मग नाही घेतला असतो आपण.
हम्म. आम्ही धुले असते, आमचं काही कथा नाही, आम्ही कुठं पण जाऊन काय पण करू ना, साधा काम नाही. आम्ही गेस्ट आलो होतो इथे, आम- आम्हाला सोय पाहायची का आमची कशी गेली, एकदम मस्त. कसली सोय करतात म्हणाली इथं. हम्म. तुम्हाला प्याय प्यायचं असेल ना खंबा, तर बघा इथं सोय. हम्म.
व्ह्यू बघ कसलं भारी आहे. ह्याच्या नदीच्या पलीकडे आमचं गाव आहे, पण आम्ही पूर्ण असं कर्जत फिरून आलो. या ही नदी आहे ना आमच्या उल्हास नदी, आमच्या इथून पण जाते ही नदी.
उल्हासनगर.
रिसॉर्ट खतरनाक बनवला, एक नंबर आवडला आपल्याला. कर्जतमध्ये कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. काम एक नंबर चाललंय, अजून चालू आहे का?
पण बरंच काही करायचं.
प्रॉपर्टी अजून बघ बनते, बनली नाही अजून, बनायची आहे अजून. आम्ही रिसॉर्टला आणले, तुला कसं वाटतंय सांग.
छान वाटतंय. मी अ, घरात बसलेली, अ, ती बोलवायला आली का चल आपण जाऊ रिसॉर्टला, ती घेऊन आली मला.
मग मग आम्ही रिसॉर्टला येतो दोघी जणी.
Thank you. दोघी जिंदाबाद.
तिला आणण्या इतकेच माझ्याकडे पैसे, एवढे पैसे नाही, बाकी नाही.
बाकी नाही.
गाडी घेऊन आलो तर आम्ही मोठी, साधं काम नाही. इथली दुसरी फिरायला नाही नेत ना, म्हणून आम्ही दोघीच जणी आलो. नाही तर आम्ही हां
आम्हाला खूप काय फिरायचे, आम्हाला माथेरानला जायचे, आम्हाला एकविरेला जायचंय, आम्हाला पळसदरीला मठात जायचंय, खोपोलीला जायचंय, पण कोणच नाही तर आम्ही जाऊ आता पेपर झाल्यावर जाऊ माझे.
आम्ही आम्ही दो आम्ही दोघीच जाणार आहे तिथे, पण आम्हाला नेत नाही ना, म्हणून आम्ही रिसॉर्टला आणत. त्यांना दाखवायचे ब्लॉग, त्यांना माहीत नाही आज मी ब्लॉग बनवणार आहे. त्यांना सरप्राईज द्यायचे सगळ्यांना. आम्ही दोघी रिसॉर्टला आलो. आता अजून किती टाईम झाला, आम्ही सँडविचची ऑर्डर दिली, अजून आली नाही.
अजून आली.
त्यांच्या रिसॉर्टची स्तुती करत होती मी, पण काय अजून आलंच नाही.
भूक लाग.
भूक लागली. आमचे चाचा तिकडे पण ते बघा दिसतात का तुम्हाला? आम्हाला ते घेऊन आलेत. गाडी ते चालवतात, आम्ही आलो दोघी जणी. किती छान आहे पण.
अरे बच्चे लोग आ जाओ.
हा चल म्हणाली. आता आमचं सँडविच आलाय, तुम्हाला दिसतंय का? चला सँडविच खाताना दाखवते तुम्हाला आता.
कच्ची आहे कच्ची.
पकडची बडीशोप बघा किती खाते. आता आता आम्ही यायला निघालो. रूमचं काम चालू आहे म्हणून त्यामुळे आवाज येतोय. तर आता खाऊन झाले, आम्ही सँडविचच खाल्ला, कारण की आम्ही असेच फिरत फिरत आलो होतो म्हणून सँडविचच खाल्ला. आता आम्ही निघतोय, तुम्हाला बाहेरून दाखवते कसं आहे.
मनाली पानी तो ले बॉटल.
जी पाण्याची बॉटल राहिली ना, आम्ही आणायला चाललो. तो टेबल आवरतोय, त्याकडून आता घेऊन यायला लागेल. दाखवते बघा. तो आता पाण्याची बॉटल दिला आम्हाला.
भैया, पाणी की बॉटल दो ना. बॉटल घेतली आम्ही दोघी जणी. तर जाऊ घरी.
आता जातो आम्ही.
अभ्यास करत होतो, अभ्यास करता करता आलो होतो आम्ही. एवढं डेंजर आहेत आम्ही.
पेपर आहेत, पेपर होणार आहेत सुरू.
पेपर पेपर गेलं खड्ड्यात. पहिले फिरून घ्यायचा, मग मग पहिले नंतर बघायचा अभ्यास अभ्यास काय आहे तो. आधी फिरून घ्यायचा. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझं लग्न कुठं करणार आहेत माहिती आहे का? सुरभी.
इथे करणार आहेत लग्न अक्षताईचं आमच्या.
हम्म. कसं एंट्री एंट्री एकदम ओके होईल ना?
बाय बाय करू आता आपण रिसॉर्टला.
हम्म. आता आम्ही चालले, बाय बाय सुरभि रिसॉर्ट. अभी शादी में मिलेंगे. दक्षु की नहीं तो मेरी शादी इधर होगी सुरभि रिसॉर्ट में. ये आश्वासन किसके किसने दिया मालूम है? हमारे चाचा ने दिए. क्या शादी ये हाँ, बड़ा सेलिब्रेशन होगा.
इधर होंगी उन दोनों की शादी, इसकी नहीं तो इस, इसकी बड़े बहन की.
छोटा पलटा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला सिनेमॅटिक दाखवते ते एन्जॉय करा. Bye bye. आपला नेक्स्ट ब्लॉग बोटिंग क्लबचा येईल, तर नक्की पहा. बोटिंग क्लबला आम्ही जाणार आहोत आता. शनिवारचं मार्केट भरतो, शनिवारचा मार्केट असतो, इथं भाजी बिजी भेटते.
गाना एजुकेशन में boss, I love. In fact यहाँ पे शॉपिंग कर सकते हैं the best.
इथे आहे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक.
दिवाली के टाइम पे रिलीज हुई थी रानी मुखर्जी और शाहरुख खान ने नेशनल अवार्ड पर जीत के चले जाइए।
चौकला आहे.
गाना है
ट्रॅफिक लागली. इथे जिजाऊ माता उद्यान आहे. अं, कर्जतमध्ये बरंच काय आहे. छत्रपती महा- शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, संभाजी महाराजांचं आहे आणि आता हे जिजाऊ माता उद्यान आहे.
ना, साथ में ये भी बताना कि दिवाली कौन से दिन में मना रहे हो।
एक्टिवा और कारें जीतने का मौका. त्योहार ऑफर्स भी लैपटॉप गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्जेस पर फ्लैट पच्चीस परसेंट ऑफ. आज ही आइए Krishna diamond and gold jewellery, shopping कीजिए, लकी ड्रॉ में शामिल होइए और अपनी खुशियों की चाबी घर ले जाइए. ज्या ऑफरची तुम्ही पाहत होता वाट. बज रहे हैं दोपहर के एक. एक सैल्यूट हमारे मैकेनिक्स को जो हर ब्रेकडाउन में हमारा साथ देते हैं. मैक के साथ कहना न भूले, thank you mechanics, they make it possible.
Silent मोडवर गेले ते, स्विच ऑफ झाले वाटतं. स्विच ऑफ झाले मला.
और उनसे काजोल एकदम उलट हो बाबा। वैसे एक और चीज है यार, वो इंसान जो कम हंसते हैं ना, उन्हें हंसते हुए देख या उन्हें हंसाने में बड़ा मजा आता है। अगर आपको भी तो हाँ, <laughs> बिल्कुल मेरे जैसे हैं।
जाने जा ढूंढता फिर रहा।